नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आग्नेय आपल्या घरामध्ये आग्नेय दिशेला पाणी आले तर याचे काय परिणाम होतात याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आग्नेय दिशा ही अग्नितत्वाची दिशा आहे, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये आग्नेय दिशेला स्वयंपाकघर किंवा किचन असावे हे सर्वांना माहीतच आहे. आपण आग्नेय दिशेमध्ये आपल्या घरामध्ये अन्न तयार करतो किंवा अन्न शिजवतो. जर आग्नेय दिशेला पाणी आले म्हणजे अग्नीच्या ठिकाणी जर पाणी आले म्हणजे अग्नी व पाणी एकामेकाचे विरुद्ध तत्व आहेत, त्यामुळे अग्नीच्या ठिकाणी जर आपल्या घरामध्ये जर पाणी आले तर आपल्या घरामध्ये आजारपणाची समस्या निर्माण होतात. याचा परिणाम आपल्या घरातील महिला किंवा स्त्रियावरती याचा परिणाम होतो. म्हणजे आपल्या घरातील जे महिलांचा जास्तीत जास्त वेळ हा त्यांच्या दिवसभराचा बराच वेळ हा काम बराच वेळ हा त्यांच्या कामामध्ये जातो. तसेच आपल्या घरातील महिलांचे मन शांत न राहणे, तसेच मेंटली डिस्टर्ब होणे, म्हणजे जर त्यांनी आजारी असतील तर सर्व रिपोर्ट जर दवाखान्यात दाखवले तर सर्व रिपोर्ट हे नॉर्मल येतात, तरी पण त्यांना आजारपणे हे उद्भवते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आग्नेय दिशेला कधीही पाणी नसावे. पाणी जर आग्नेय दिशेला असेल तर या प्रकारची समस्या हे आपल्या घरामध्ये उद्भवतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.